काही माणसं आपल्या मनात घर करून राहतात. त्यांच्या कथेच्या माध्यमातून, त्यांच्या नजरेतून आपल्याला जग बघायला शिकवतात. आणि जेव्हा अशी माणसं अचानक निघून जातात, तेव्हा मन हेलावून जाते. रेड सॉईल स्टोरीज कोकणातील मातीचा सुगंध जगभर पोहोचवणारा एक सुंदर यूट्यूबर आणि या सगळ्यांमागे होता एक मनस्वी, हळवा, कलेचा वेडा माणूस शिरीष गवस. वय फक्त 33, पण अनुभव अगणित. कोरोनाच्या काळात जेव्हा सगळं जग थांबलं होतं, तेव्हा शिरीष आणि पूजा गवस यांनी जगाशी नव्याने संवाद साधायचा ठरवले. शहरी आयुष्य मागे टाकून दोघे गेले आपल्या कोकणात, सिंधुदुर्गच्या सासोली गावात. गावातील साधं जीवन, माणुसकीने होतकरू असलेले चेहरे, पारंपरिक जेवण, निसर्गाशी असलेले आपुलकीचे नाते या सगळ्यांचं सुख सुंदर चित्र हे यूट्यूबवरून दाखवत होते. 16 व्हिडिओज, 4 लाखावरून अधिक सबस्क्रायबर आणि कोट्यावधी मने. रेड सॉईल स्टोरी हे केवळ चॅनल नव्हते, ते विचारांचं, संस्कृतीचे, भावनेचे प्रतिबिंब होते. पण काहीच दिवसापूर्वी शिरीषच्या मेंदूच्या संबंधित आजाराने त्रस्त होता. गोव्यातील रुग्णालयात उपचार सुरू होते आणि अखेर 1 ऑगस्ट रोजी या जगाचा निरोप घेतला. ही बातमी ऐकून शेकडो मनं सुन्न झाली. गावकरी, यूट्यूबवर वरील चाहते, मित्र, आप्तेष्ट सगळ्यांनी अश्रूंनी श्रद्धांजली वाहिली. काही दिवसापूर्वी त्याने आपल्या लाडक्या लेकीचा पहिला वाढदिवस साजरा केला होता आणि अखेर त्याची लेक त्याच्याशिवाय वाढणार आहे. शिरीष गवस हे फक्त यूट्यूबर नव्हते, ते एक संवेदनशील.